दादा, आज तुम्ही प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आहात आणि परत प्रचंड गर्दी आणि प्रचंड नागरिकांचा प्रतिसाद, तर काय सांगाल?
हो, नाही, खूपच दिवसेंदिवस ज्या पद्धतीने प्रचाराची दिवस जसे जसे जात चालले तसं तसं प्रतिसाद एवढा प्रचंड मिळायला लागलाय, त्यामुळे मनाला कुठेतरी खूप आनंद आणि समाधान वाटतं की जे काय आपण पाच वर्षामध्ये संपर्क साधला, विकास कामं केले, त्याची पावती कुठेतरी नागरिक देताना दिसत आहेत आणि पूर्ण जास्तीत जास्त मताधिक्याने आपण शिवाजीनगर मतदारसंघ निवडून येऊ असा पूर्ण विश्वास आहे.
पुढं आपले खूप लोक वाट बघतायत. पुढं पुढं आम्ही कव्हर करून आलो, खूप लोक वाट बघतायत एनसीपीचे वगैरे. काय सांगा यावरचे?
काय काय
पुढे जे आहे आम्ही कव्हर करून आलो लोकांना, ते तुमची खूप वाट बघतायत.
हा हा नाही, तेच चालू आहे की जिथे जिथे जातोय तिथे आतुरतेने लोक वाट पाहतायत. हा स्नेह प्रेम लोकांचा मला खूप भारावून भारावून घेऊन जातो आणि त्यामुळे मला एवढंच मनात जबाबदारी अजून वाढते आणि मी विश्वास व्यक्त करतो की निवडून आल्यानंतर सुद्धा जास्तीत जास्त सेवा भावनेने अजून शिवाजीनगर मतदारसंघाच्या लोकांची सेवा करणार आहे.
निवडून आल्यानंतर आगामी पाच वर्षामध्ये तुमची काय ध्येय आहे कामाची स्लम एरियामध्ये?
की जे स्लम एरियामध्ये जास्तीत जास्त जे मूलभूत सोयी सुविधा आहेत त्या सगळ्या आपल्याला जास्तीत जास्त दूर करा. ड्रेनेजचे प्रॉब्लेम, पाण्याचे प्रॉब्लेम, सार्वजनिक स्वच्छतागृहाचे प्रॉब्लेम, सीसीटीव्ही आणि माध्यमातून सिक्युरिटीचे प्रॉब्लेम, त्यामुळं जिथे जिथे जे जे प्रश्न आज मूलभूत सुविधा सोयी सुविधांच्या संदर्भात आहेत ते सोडवण्याचा माझी प्रायोरिटी राहील.
लाडकी बहीण योजनांमुळे खूप स्त्रियांना फायदा झाला आणि स्त्रिया खूप खुश आहे. तर इथून पुढे लाडकी बहीण योजना जी आहे ती कंटिन्यू चालू राहणार आहे का?
शंभर टक्के चालू राहणार आणि पंधराशेची नाही होणार, ती एकवीसशेची होणार आहे. त्यामुळं आमच्या ज्या भावनेने ही सरकार लाडक्या बहिणींना ही योजना सुरू केली आहे ती निरंतर चालू राहणार.
धन्यवाद.